नमस्कार मित्रांनो, Trending news and latest update या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत STचा आवडेल तिथे प्रवास महागला काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ST महामंडळाने नुकत्याच लागू केलेल्या भाडेवाढीचा परिणाम वेगवेगळ्या सेवावर झाला आहे. त्याचाच भाग म्हणून आवडेल तेथे कुठेही प्रवास योजनेतील तिकीट दरही महाग झाले आहेत. हंगाम असताना अथवा नसतानाही प्रवाशांना आकृष्ट करण्यासाठी ही योजना अंमलात आणली गेली होती. मित्रांनो, ST महामंडळाने नुकत्याच लागू केलेल्या भाडेवाढीचा परिणाम वेगवेगळ्या सेवावर झाला आहे. त्याचाच भाग म्हणून आवडेल तेथे कुठेही प्रवास योजनेतील तिकीट दरही महाग झाले आहेत. हंगाम असताना अथवा नसतानाही प्रवाशांना आकृष्ट करण्यासाठी ही योजना अंमलात आणली गेली होती. पण 18% भाडेवाढीमुळे त्या दरामध्येही वाढ झाल्याने प्रवाशांना त्यांची झळ पोचत आहे. हा 5 ते 4 किंवा 7 दिवसांसाठी दिला जातो प्रवास. त्यात सण समारंभ, धार्मिक उपक्रम, पिकनिक आदीचा समावेश आहे. पण मित्रांनो, ST उपक्रमातर्फे आवडेल तेथे कुठेही प्रवास अंतर्गत 4 आणि 7 दिवसाचे पास दिले जातात. त्यात कमी गर्दीचा हंगाम आणि गर्दीचा हंगाम असे पास असून हंगामानुसार त्यांचे दरपत्रक जाहीर केले जाते. तर मित्रांनो, साधी बस 1680 रुपये तर साध्या सीझनमध्ये 1550 रुपये लागणार आहे. तर निम आराममध्ये 1925 रुपये तर साध्या सीझनमध्ये 1775 रुपये लागणार आहे. आंतरराज्यासाठी 2070 रुपये तर 1925 रुपये साध्या बससाठी लागणार आहे. शिवशाहीमध्ये 2105 रुपये तर 1945 रुपये साध्या बसेसमध्ये लागणार आहे. शिवशाही आंतरराज्य 2265 रुपये तर साधी बस निम आरामसाठी 2105 रुपये लागणार आहे. 4 दिवसाचे पाससाठी STचा प्रकार दर जुना आहे. साधीसाठी 965 रुपये तर निम आरामसाठी 1105 रुपये, तर आंतरराज्यासाठी 1190 रुपये, तर शिवशाहीसाठी 1205 रुपये, तर शिवशाही आंतरराज्यासाठी 1300 रुपये. आणि गर्दीचा हंगाम हे 15 ऑक्टोबर ते 14 जून लोक राहते, तर कमी गर्दीचा हंगाम 15 जून ते 14 ऑक्टोबरपर्यंत असते. मित्रांनो, ST महामंडळात गर्दीचा हंगाम आणि कमी गर्दीचा हंगाम बघून त्यांचे दर ठरवले जातात. जसे की तुम्ही धार्मिक स्थळावर जाण्यासाठी गर्दीच्या हंगामात गेल्यास तुम्हाला जास्त तिकीट पडणार आहे, कमी गर्दीच्या हंगामात गेल्यास तुम्हाला तिकीट कमी पडणार आहे. म्हणून मित्रांनो, या हंगामानुसार तुम्हाला STचे पास दिले जातात. पण आता ST महामंडळाने एक नवीन परिपत्रकामध्ये सूचित करण्यात आले आहे की आता 1170 रुपयामध्ये 7 किंवा 4 दिवसाचा तुम्हाला प्रवास कोठे पण करता येणार आहे. तसेच शिवशाही आणि शिवनेरी बससाठी वेगळे दर जाहीर केले आहेत. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.